आला आहे. ज्येष्ठ अभिनेते बाळ कर्वे यांचं आज मुंबईत वार्धक्यानं निधन झालं. ते 95 वर्षांचे होते. बाळ कर्वे यांनी दूरदर्शनवरील चिमणराव आणि गुंड्याभाऊ या मालिकेत साकारलेली गुंड्याभाऊंची भूमिका चांगलीच गाजली. या मालिकेत दिलीप प्रभावळकर आणि बाळ कर्वे यांची जोडी प्रेक्षकांना आवडली. जैत रे जैत हा बाळ कर्वेंनी अभिनय केलेला पहिला चित्रपट. या सिनेमासोबतच सुंदरा सातारकर, चांदोबा चांदोबा भागलास का, चटक चांदणी, बन्याबापू अशा सिनेमांमध्ये त्यांनी केलेल्या भूमिका विशेष गाजल्या. बाळ कर्वे यांनी चित्रपट आणि टीव्ही मालिकांसह दर्जेदार नाट्य कलाकृतींमध्ये देखील काम केलं. सूर्याची पिल्ले, रथचक्र, मनोमनी, कुसुम मनोहर लेले या नाटकांमध्ये बाळ कर्वे यांनी साकारलेल्या भूमिका विशेष लक्षवेधी ठरल्या. हवामान. कोल्हापूर जिल्ह्यातल्या पश्चिम घाट माथ्यावर पावसाचा जोर वाढला आहे. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असल्यानं.